नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक खूप मोठी आनंदाची बातमी आहे. या महिन्यात शेतकऱ्यांच्या आणि महिला शेतकऱ्यांच्या खात्यावर शासनाकडून चार योजनांचे पैसे जमा केले जाणार आहेत. हे शंभर टक्के खरे आहे की या महिन्यात शेतकऱ्यांच्या खात्यावरती चार योजनांचे पैसे जमा होणार आहेत. त्या कोणत्या योजना आहेत आणि कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे येणार आहेत याची सविस्तर माहिती आपण आता जाणून घेऊया. एक, पीएम किसान सन्मान निधी योजना. या महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती चार योजनांचे पैसे जमा केले जाणार आहेत. त्यापैकी पहिली योजना म्हणजे पीएम किसान सन्मान निधी योजना. या योजनेचा विसावा हप्ता याच महिन्यामध्ये शक्यतो दुसऱ्या आठवड्यात जमा होण्याची शक्यता आहे. पीएम किसान सन्मान निधी योजनेचा एकोणीसावा हप्ता चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जमा करण्यात आला होता. त्यावेळी जवळपास नऊ पूर्णांक सात दशांश कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर पैसे जमा केले होते आणि त्याचे वितरण पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते बिहार येथून करण्यात आले होते. या योजनेअंतर्गत चार चार महिन्यांच्या अंतराने शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर प्रत्येकी दोन हजार रुपये जमा केले जातात. एकोणीसावा हप्ता वितरित होऊन चार महिन्यांपेक्षा जास्त दिवस झाले आहेत. त्यामुळे आता जुलै महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीएम किसान सन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता म्हणून दोन हजार रुपये शंभर टक्के जमा होणार आहेत. महत्त्वाची सूचना, ज्या शेतकऱ्यांनी अजूनही त्यांचे केवायसी केवायसी केले नाही अशा शेतकऱ्यांना शासनाकडून आवाहन करण्यात येत आहे की जर तुम्हाला पीएम किसान सन्मान निधीचा विसावा हप्ता हवा असेल तर तुमचे केवायसी पूर्ण करून ठेवा, जेणेकरून हप्ता वितरणावेळी तुम्हाला पैसे मिळवण्यासाठी कोणतीही अडचण येणार नाही. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांची केवायसी बाकी असेल त्यांनी ती लवकरात लवकर पूर्ण करावी. दोन, namo shetkari महासन्मान निधी योजना. दुसरी योजना ज्याचे पैसे याच महिन्यात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग केले जाणार आहेत ती म्हणजे namo shetkari महासन्मान निधी योजना. महाराष्ट्र राज्याने महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर ही योजना सुरू केली आहे. या योजनेचा हप्ता देखील तुम्हाला याच महिन्यात म्हणजेच पीएम किसान सन्मान निधी योजनेसह पुढच्या आठवड्यात मिळणार आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये दिले जातात. दर चार महिन्यांनी दोन हजार रुपये असे एकूण सहा हजार रुपये दिले जातात. या योजनेचा पूर्वीचा हप्ता शेतकऱ्यांना यापूर्वीच मिळाला होता आणि त्यालाही चार महिन्यांपेक्षा जास्त कालावधी झाला आहे. त्यामुळे या योजनेचा हप्ता देखील याच महिन्यात शक्यतो पुढच्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर शंभर टक्के जमा होणार आहे. याचा अर्थ पीएम किसान सन्मान निधी योजना आणि namo shetkari महासन्मान निधी योजनांचे पैसे एकाच वेळी जमा होण्याची शक्यता आहे. तीन, मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana. मित्रांनो, अजून दोन योजना आहेत ज्यांचे पैसे याच महिन्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहेत. त्यापैकी एक योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana. या योजनेचा जून महिन्याचा हप्ता जून महिना संपून गेला तरी अजून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात जमा झाला नव्हता. परंतु आता शासनाकडून दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी जी आर जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. म्हणजेच जून महिन्याचा हप्ता देण्यासाठी शासनाकडून तरतूद करण्यात आली आहे. हा जी आर काढल्यानंतर एक ते दोन दिवसांमध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा होणं सुरू होणार आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील सर्व लाभार्थी महिलांच्या बँक खात्यावर लाडकी बहीण योजनेच्या जून महिन्याच्या हप्त्याची रक्कम परवापासून शंभर टक्के मिळणे सुरू होणार आहे. चार. pik vima योजना. मित्रांनो, चौथी योजना ज्याचे पैसे याच महिन्यात तुमच्या बँक खात्यावर जमा होणार आहेत ती म्हणजे pik vima योजना. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत. अवकाळी पाऊस, गारपीट, अतिवृष्टी अशा नैसर्गिक आपत्तींमुळे राज्यातील बऱ्याच भागातील शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे नुकसान झाले आहे. ज्या शेतकऱ्यांनी आपल्या पिकाचा विमा भरलेला आहे अशा शेतकऱ्यांना विमा कंपन्यांकडून भरपाई मिळत असते. बऱ्याच शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई अगोदर मिळाली आहे, परंतु काही शेतकरी अजूनही वंचित होते. अशा वंचित शेतकऱ्यांची यादी देखील देण्यात आलेली आहे आणि त्या यादीमध्ये ज्या शेतकऱ्यांची नावे असतील त्यांना नुकसान भरपाईची रक्कम मिळणार आहे. त्यासाठी ज्या शेतकऱ्यांची नावे यादीमध्ये आहेत त्यांना आपल्या जवळच्या C S C centre C S C सेंटरवर जाऊन त्यांच्या नावाची K Y C K Y C करावी लागणार आहे. के वाय सी झाल्यानंतर एक ते दोन दिवसांमध्ये तुम्हाला पीक विम्याचे पैसे तुमच्या बँक खात्यात जमा केले जातील. विम्याचे पैसे तुमच्या झालेल्या नुकसानीनुसार म्हणजे तुम्ही नोंदवलेल्या नुकसान भरपाईनुसार कमी अधिक मिळणार आहेत. उदा कोणाला सात हजार रुपये, कोणाला आठ हजार रुपये, कोणाला बारा हजार रुपये अशा पद्धतीने क्षेत्रानुसार शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे मिळणार आहेत. अशा पद्धतीने मित्रांनो, तुम्हाला या महिन्यात हे सर्व पैसे शंभर टक्के मिळणार आहेत. माहिती आवडली असेल तर लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ही माहिती तुमच्या मित्रांमध्ये सुद्धा जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील याबाबत माहिती होईल.